दहिगाव या गावातील एका 48 वर्षीय इसमाने गावालगत असलेल्या शेतगट क्रमांक 513/2 अ मधील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. ही घटना दिनांक 1 september सोमवार रोजी घडली होती. तातडीने त्याला तेथून काढून ग्रामीण रुग्णालय yawal या ठिकाणी आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मयत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 2 september मंगळवार रोजी sakali 9:42 अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दहिगाव या गावातील रहिवासी महमूद हुसेन patel वय 48 हा इसम आपल्या घरी होता. दरम्यान तो आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेला आणि तो गावालगत असलेल्या मनोज खुशाल तेली यांच्या शेतगट क्रमांक 513/2/अ च्या विहिरीत जवळ जाऊन त्याने विहिरीत उडी घेतली. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर तातडीने नागरिकांनी विहिरीजवळ धाव घेतली. त्याला विहिरीतून काढण्यात आले आणि yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मयत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोडे करीत आहे.